नमस्कार, मी दिनेश कांजी, आपण बघताय News Danka. दिल्लीतील रामलीला मैदानावर काल देशभरातील अठ्ठावीस पक्षांचे नेते एकत्र आले होते. या नेत्यांनी एकत्र येऊन पंतप्रधान Narendra Modi यांच्या नावाने ठणाणा केला. अटकेत असलेले दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांचं जोरदार समर्थन केलं आणि मंचावर उपस्थित असलेल्या सुनीता केजरीवाल, ज्या केजरीवालांच्या सौभाग्यवती आहेत, त्यांच्या पाठीशी ठामपणे उभं राहण्याची ग्वाही दिली. जबरदस्त वातावरण निर्मिती करण्याचा प्रयत्न झाला, परंतु या वातावरण निर्मितीवर आज राऊज एव्हेन्यू न्यायालयात बादलीभर पाणी ओतण्यात आलं. विशेष न्यायाधीश कावेरी बावेजा यांनी अरविंद केजरीवाल यांना पंधरा एप्रिलपर्यंत न्यायालयीन कोठडीचे आदेश दिलेले आहेत. त्यांची रवानगी आता तिहार तुरुंगात झालेली आहे. घोटाळेबाजांच्या या स्नेह मेळाव्यामध्ये महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि उबाठा गटाचे पक्षप्रमुख Uddhav Thakceray त्यांच्या चिरंजीवासह सहभागी झाले होते. या मेळाव्यामध्ये उद्धव ठाकरे यांनी तडाखेबंद भाषण केलं. अबकी बार भाजपा तडीपार अशा प्रकारची घोषणा दिली. कधी काळी उद्धव ठाकरे ज्या राहुल गांधींना नालायक म्हणाले होते, त्या राहुल गांधी यांच्या आरत्या ओवाळल्या, भाजपवर घणाघात केले, परंतु इतकी कसरत करून सुद्धा राहुल गांधी त्यांच्यावर प्रसन्न झाले असं दिसत नाहीये. कुठे माशी शिंकली कोण जाणे, परंतु राहुल गांधी जेव्हा भाषणाला उभे राहिले तेव्हा त्यांनी मंचावरच्या तमाम नेत्यांचे नाव घेतलं, परंतु उद्धव ठाकरे यांचा उल्लेख मात्र त्यांनी टाळला. कदाचित राहुल गांधी यांना विसर पडला असेल. गरगडी कितीही इमाने इतबारे सेवा करत असला तरी त्यांचं कोणाला कौतुक नसतं आणि कदाचित त्यामुळेच उद्धव ठाकरे राहुल गांधींसाठी अदखलपात्र ठरले. कोठडीमध्ये असलेले केजरीवाल विचारलेल्या प्रश्नांची नीट उत्तरं देत नाहीत, टाळाटाळ करतात, अशा प्रकारचा दावा ईडीच्या वकिलांनी न्यायालयामध्ये वारंवार केलेला आहे. केजरीवाल ईडीच्या अधिकाऱ्यांना सहकार्य करत नसले तरी माध्यमांना खाद्य पुरवण्याची जबाबदारी मात्र व्यवस्थित पार पाडतायत. केजरीवाल जेव्हा न्यायालयाच्या आवारात शिरले, पत्रकारांना सामोरं गेले, तेव्हा ते म्हणाले की प्रधानमंत्री जो कर रहे वो देश के लिए सही नहीं है. कारवाई न्यायालयाच्या आदेशाने होते आहे. केजरीवाल खापर मात्र पंतप्रधान Narendra Modi यांच्या डोक्यावर फोडताना दिसत आहेत. रामलीला मैदानावर काँग्रेस नेत्या सोनिया गांधी यांच्या ठीक शेजारी अरविंद केजरीवालांच्या सौभाग्यवती सुनीता केजरीवाल बसल्या होत्या. त्याच सध्या दिल्लीच्या प्रशासनाला आदेश देत आहेत. कधी काळी केजरीवाल डायलॉगबाजी करत होते की मैं इस्तीफा जूते के नोक पर रखता हूँ. आज तेच केजरीवाल तुरुंगात गेले, परंतु राजीनामा देण्याचं नाव घेत नाही आहेत. ठाकरेंच्या कार्यकाळामध्ये एका दोषी मंत्र्याला, तुरुंगात गेलेल्या मंत्र्याला मंत्रिमंडळात ठेवण्याचा पराक्रम उद्धव ठाकरे यांनी केला होता. केजरीवाल त्यांच्यापेक्षा सुद्धा चार पावलं पुढे गेले. आज दिल्लीचा अटकेत असलेला मुख्यमंत्री कारभार चालवतोय आणि राजीनामा देत नाहीये. नियतीने केजरीवाल यांच्यासोबत काय क्रूर चेष्टा केली आहे पहा. कधी काळी केजरीवाल यांनी रामलीला मैदानावरून घोषणा केली होती की देशातल्या भ्रष्ट नेत्यांना मी तुरुंगात टाकेन.
त्यांनी ज्यांची ज्यांची नावं घेतली होती त्या सगळे जामिनावर बाहेर आहेत. केजरीवाल तुरुंगात गेलेले आहेत आणि तुरुंगात गेलेल्या केजरीवालांसाठी जामिनावर बाहेर असलेले नेते रामलीला मैदानामध्ये सभा घेत आहेत आणि त्या सभेमध्ये केजरीवाल यांच्या सौभाग्यवती त्या नेत्यांच्या सोबत मंचावर विराजमान होत आहेत. केजरीवालांना आता लक्षात आलेलं आहे की त्यांच्या गळ्याभोवती जो फास टाकण्यात आलेला आहे तो फास आता आवळला जातोय. त्यामुळे आपल्या गळ्यातली धोंड इतरांच्या गळ्यामध्ये टाकण्याची केजरीवालांकडून जबरदस्त धडपड सुरू आहे. आज न्यायालयामध्ये त्यांनी आतिशी आणि सौरभ भारद्वाज या आपच्या दोन मंत्र्यांचा गेम वाजवण्याचा प्रयत्न केला. दारू घोटाळा प्रकरणामध्ये विजय नायर हा एक महत्त्वाचा मध्यस्थ होता. सीबीआयने त्याला अटक केलेली आहे. सध्या तो कोठडीत आहे. हा विजय नायर आपल्याला भेटत नसे, तो आपचे मंत्री आतिशी आणि सौरभ भारद्वाज यांना भेटत असे आणि त्यांच्याशी चर्चा करत असे, असा दावा चौकशी दरम्यान केजरीवाल यांनी ईडीच्या अधिकाऱ्यांकडे केला होता. ईडीच्या वकिलांनी हा गौप्यस्फोट आज न्यायालयामध्ये केला आणि हा गौप्यस्फोट जेव्हा झाला तेव्हा आतिशी आणि सौरभ भारद्वाज हे दोघेही मंत्री न्यायालयामध्ये हजर होते. न्यायालयामध्ये आतिशी आणि सौरभ भारद्वाज यांच्या संदर्भात जे काही नाट्य घडलं ते तिहार तुरुंगामध्ये अटकेत असलेल्या मनीष सिसोदिया, सत्येंद्र जैन आणि संजय सिंह यांच्यापर्यंत निश्चितपणे जाणार. हे नाट्य जे आहे त्याचा अर्थ या तिघांना व्यवस्थित करणार. त्यांना आता कळून चुकलेलं आहे की केजरीवाल या प्रकरणातून बाहेर पडायला धडपड करतायत आणि त्यासाठी त्यांना कोणाचा तरी बळी हवा आहे. हे तिघेही चौकशीच्या दरम्यान तपास अधिकाऱ्यांच्या समोर निश्चितपणे ओकले असणार. केजरीवाल यांच्या संदर्भात त्यांनी महत्त्वाची माहितीसुद्धा दिली असणार. मनीष सिसोदिया हे या प्रकरणातले महत्त्वाचे आरोपी आहेत. दारू घोटाळ्याशी संबंधित अनेक आरोपींशी मनीष सिसोदिया यांनी चर्चा केली आणि ज्या ज्यावेळी त्यांनी चर्चा केली त्या त्यावेळी त्यांनी चर्चेसाठी वापरलेला फोन नष्ट केला. हा फोन आपण का नष्ट केला हे आतापर्यंत मनीष सिसोदिया तपास यंत्रणांना सांगून मोकळे झाले असतील. त्यामुळे केजरीवाल जे आपल्या फोनचा पासकोड तपास अधिकाऱ्यांना देत नाही आहेत ते फक्त आजचं मरण उद्यावर ढकलण्याचं काम करतायत. या प्रकरणातले एक एक पुरावे आता ठसठशीतपणे समोर यायला लागलेले आहेत. विजय नायर याच्याशी आपला कोणताही संबंध नाही असं आपच्या नेत्यांनी वारंवार सांगितलेलं आहे, परंतु हा संबंध आता प्रस्थापित झालेला आहे. कैलाश गेहलोत हे आप मंत्रिमंडळामध्ये मंत्री आहेत आणि त्या कैलाश गेहलोत यांच्या सरकारी बंगल्यामध्ये या विजय नायरचा मुक्काम होता हे आता पुराव्यासही सिद्ध झालेलं आहे. ईडीच्या कोठडीमध्ये केजरीवाल यांनी तपास अधिकाऱ्यांना अजिबात सहकार्य केलं नाही. एखादा प्रश्न विचारला तर त्याचं उत्तर मला माहीत नाही असं त्यांनी वारंवार सांगितलं. ईडीच्या अधिकाऱ्यांना उत्तर द्यायला केजरीवाल टाळाटाळ करतायत हे ईडीच्या वकिलांनी न्यायालयात सांगितलं आहे. ईडीच्या अधिकाऱ्यांकडे आता इतके पुरावे आहेत की ते आता ठामपणे म्हणतायत की केजरीवाल हेच या प्रकरणातले नंबर एकचे आरोपी आहेत, या प्रकरणाचे सूत्रधार आहेत, या प्रकरणाचे किंगपिन केजरीवालच आहेत असं ईडीच्या अधिकाऱ्यांनी न्यायालयामध्ये स्पष्ट केलेलं आहे.
केजरीवाल यांना सुद्धा हा अंदाज आला होता की आपल्या विरोधात ईडीच्या हातामध्ये भक्कम पुरावे गेलेले आहेत आणि त्याच्यामुळे ते अटकेपासून पळण्याचा प्रयत्न करत होते, अटक टाळण्याचा प्रयत्न करत होते. आणि केजरीवाल यांचा अंदाज आता तंतोतंत खरा ठरतोय. आपल्याला लंब्या चौड्या काळासाठी आत जावं लागेल हे केजरीवालांना जे वाटत होतं ते आता प्रत्यक्षात येताना दिसत आहेत. त्यांच्यासाठी समाधानाची बाब एवढीच आहे की तिहार तुरुंगात त्यांची रवानगी झाल्यानंतर त्यांचे जुने साथीदार मनीष सिसोदिया, सत्येंद्र जैन आणि संजय सिंह हे तिघेही तिहार तुरुंगामध्येच आहेत. त्याच्यामुळे केजरीवाल यांचा वेळ इथे बऱ्यापैकी जाण्याची शक्यता आहे. देशातील अठ्ठावीस पक्षांचे नेते ओरडून ओरडून सांगतायत की केजरीवाल हे निर्दोष आहेत, ते मोदी सरकारच्या विरोधात बोलत असल्यामुळे त्यांना अटक करण्यात आलेली आहे. परंतु न्यायालय हा कंगावा मानण्याच्या मनस्थितीमध्ये नाही आहे, कारण न्यायालयाच्या समोर अत्यंत ठसठशीत पुरावे आहेत. दोन दिवसापूर्वी केजरीवाल यांनी स्वतः विशेष न्यायाधीश कावेरी बावेजा यांच्यासमोर युक्तिवाद केला. आपल्या विरोधात ज्यांनी साक्ष दिलेली आहे त्यांच्यावर दबाव होता, आपल्या विरोधात ईडीकडे कोणत्याही प्रकारचे पुरावे नाहीत असं केजरीवाल सांगत होते. बावेजा त्यांना वारंवार सांगत होते की तुम्हाला जे काही सांगायचं आहे ते तुम्ही लेखी स्वरूपात द्या, परंतु केजरीवाल बोलत राहिले कारण त्यांना माध्यमांना हेडलाईन्स पुरवायच्या होत्या. दारू घोटाळा प्रकरणामध्ये शंभर कोटीची लाच दिली गेल्याचा आरोप ईडीच्या अधिकाऱ्यांनी केलेला आहे. हे पैसे कुठे आहेत असा सवाल केजरीवाल विचारतायत. ईडीकडे याच्या संदर्भात ठोस तपशील आहेत. हे पैसे गोवा निवडणुकीसाठी वापरण्यात आले, ते कोणी वाटले, कोणाला वाटले, किती वाटले याचा संपूर्ण हिशोब ईडीच्या अधिकाऱ्यांच्या हाती लागलेला आहे आणि हीच केजरीवाल यांच्यासाठी अडचणीची बाब ठरते. रामलीला मैदानामध्ये काल जे घोटाळेबाजांचं संमेलन झालं त्यात सामील असलेल्या प्रत्येक नेत्याच्या विरोधात भ्रष्टाचाराचं किमान एकतरी प्रकरण आहे. त्याची ईडीमार्फत, आयकर विभागामार्फत किंवा कुठेतरी चौकशी चालू आहे. काही जण जामिनावर बाहेर आहेत, अनेकांच्या डोक्यावर अटकेची तलवार लटकते आहे. हे सगळे चोर चोर मौसेरे भाई केजरीवालांना समर्थन देण्यासाठी एकत्र आले होते. हा भानुमतीचा कुणबा आहे. कहीं की ईट कहीं का रोडा, भानुमतीने कुणबा जोडा असं म्हणतात. तर हा भानुमतीचा कुणबा मोदींच्या विरोधात एकत्र आलेला आहे. चोरांचा हा स्नेह मेळावा आणि न्यायालयाने त्या मेळाव्याला दिलेला Danka या विषयावर या व्हिडिओमधून प्रकाश टाकला. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, तुमच्या प्रतिक्रिया नोंदवा आणि News Danka ला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. नमस्कार आणि धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.